नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज राजमा पुलाव बनवणार आहे. यासाठी मी इथं अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. तर तांदूळ धुवून घ्यायचे सुरुवातीला. तर मी इथं बासमती तांदूळ वापरलेले आहेत राजमा पुलाव बनवण्यासाठी. तर याला एकदा धुवून घ्यायचे. तर याच्यावरचं पाणी टाकून द्यायचे आणि दुसरं पाणी टाकून 10 ते 20 मिनिट ठेवायचे असं झाकून. तिथं 2 ग्लास पाणी टाकून मी असंच भिजण्यासाठी तांदूळ ठेवणार आहे. तर इथे 20 मिनिट ठेवणार आहे मी. तर आता दुसरं साहित्य तयार करायचे. यासाठी मी इथं टोमॅटो चिरलेला एक आणि एक कांदा चिरलेला आहे मध्यम आकाराचा आणि कोथिंबीर एकदम बारीक कट करून घ्यायची. आता इथं कोथिंबीर कट करून झालेली आहे. तर इथं मी धुवून कोथिंबीर घेतलेली आहे. टोमॅटो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक करून घ्यायचे. इथे मी राजमा रात्री भिजत घातला होता, एक शिट्टी देऊन घेतलेला आहे. बटाटे घेतले एक कट करून, टोमॅटो प्युरी आहे, कांदा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद टाकायची, धने जिरे पावडर घेतलेला आहे, लाल तिखट घेतले, बेडगी मिर्च आणि ते लवंगा, दालचिनी, विलायची घेतलेली आहे, मिरे घेतलेत आणि इथं बिर्याणी मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घेतली, 2 हिरव्या मिरच्या आणि तेजपान आणि थोडंसं लसण पेस्ट घेतले आणि इथं साय घेतलेले 2 चमचे. तर इथं सुरुवातीला गॅसवर मी कुकर ठेवले गरम होण्यासाठी. 3 ते 4 चमचे इथे तेल टाकायचे. तेल छान असं गरम झालेलं आहे तर याच्यात जिरे टाकून घ्यायचे. हिरवी मिरची पण तेलामध्ये टाकून घ्यायचे, तेजपान पण टाकायचे तेलातच. खडे मसाले घेतलेले होते ते पण तेलात टाकलेले आहेत. कांदा घ्यायचे तळून. कांदा गुलाबी रंगात तळल्यावर याच्यामध्ये लसूण पेस्ट टाकायची. तर इथं कांदा तळत आल्यावर मी इथं लसूण पेस्ट टाकलेली आहे.
बटाट्याच्या फोडी मी पाण्यात ठेवल्या होत्या, काळ्या लाल पडू नये म्हणून, तरी पण ह्या तेलामध्ये परतून घ्यायच्यात. चवीनुसार मीठ टाकायचे. पोहेचा 1.5 चमचा मी इथं मीठ घेतलेलं आहे. आता इथं राजमा टाकायचे याच्यामध्ये. आता चमच्याने छान असं परतून घ्यायचे. आता टोमॅटो प्युरी टाकायची याच्यामध्ये. तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचे. थोडीशी हळद टाकायची. धने जिरे पावडर टाकलेला आहे. बिर्याणी मसाला टाकायचा 1 चमचा. बेडगी मिर्च पावडर टाकलेला आहे मी 1 चमचा. तर आता ह्याला छान असं परतून घ्यायचे. तर मी आता तांदूळ चाळणीमध्ये काढून घेत आहे पाण्यातले. तर आता हे तांदूळ कुकरमध्ये टाकून घ्यायचेत. तेलामध्ये छान असं तांदूळ परतून घ्यायचेत. आता मसाला एकदम छान असं मिक्स झालेला आहे तांदळामध्ये. आता कोथिंबीर टाकलेली आहे मी थोडीशी, हे पण मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी साय घेतलेली आहे 2 चमचे. सायच्या ऐवजी तूप टाकलं तरी चालते. तर इथे मी आता मिक्स करून घेत आहे. आता एकदम छान असे एकजीव झालेला आहे. तर इथं फक्त 1 ग्लास पाणी टाकायचे. तर मी अर्ध्या लिंबाचा रस पण याच्यामध्ये टाकलेला आहे. व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर इथं एक मध्यम गॅसवर 1 किंवा 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर इथं मी मध्यम गॅस केलेला आहे. तर इथं 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर एकदम छान असं पुलाव तयार झालेला आहे, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.